रोज रोज त्याच त्याच प्रकारच्या भाज्या खाऊन ना अतिशय कंटाळा येतो. त्यामुळे इथे आज मी मस्त असा चना मसाला बनवला आहे, ज्यासाठी अतिशय मोजकं साहित्य लागतं, खूप जास्त साहित्य लागत नाही किंवा खूप जास्त वाटण देखील बनवायची गरज नाही आहे. तरी देखील अतिशय सुंदर याची ग्रेव्ही बनवून तयार होते, चवीला अप्रतिम लागतो. गरमागरम जिरा राईस, फुलके किंवा चपात्यांसोबत याचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघा. यासाठी इथं काबुली चणे रात्रभरासाठी भिजत घातले होते. तर इथं मी चार ते पाच लोकांना पुरेल इतका चना मसाला बनवत आहे. त्यासाठी रात्रभरासाठी पाव किलो चणे मी इथं भिजत घातले होते. तर याची भिजून क्वांटिटी अतिशय डबल ते टिबल होते, त्यामुळे मापातच भिजायला घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि कधीही काबुली चणे स्वच्छ धुवायचे, त्यामुळे काय होतं ना, ते पचायला देखील हलके होतात. त्यामुळे ना छान दोन तीन पाण्याने धुवायचे, त्याच्यामुळे ॲसिडिटी वगैरे देखील होत नाही. तर इथे कुकरमध्ये याच्या मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या आणि मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या अशा चार शिट्ट्या करणार आहे. त्यानंतर इथं वाटण्यासाठी मध्यम आकाराचे छान पिकलेले दोन टोमॅटो मोठे मोठे चिरून घेतलेत, लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, त्यानंतर कांदे मोठे मोठे चिरून घेतलेत, कांदे देखील दोन होते. त्यानंतर फोडणीसाठी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घ्या. तर मी इथं तेजपान, मोठी विलायची, हिरवी विलायची, थोडंसं दालचिनीचे तुकडे आणि लवंग मिरी घेतली. तर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर लवंग मिरी नका घालू. आता इथे आपण वाटण तयार करू. उन्हाळा चालू आहे त्यामुळे कोथिंबीर पटकन सुकली जाते, त्यामुळे इथं मी थोडीशी पाण्यामध्ये ठेवली होती, त्यामुळे कोथिंबीर सुकत नाही. तर यामध्ये मी हिरव्या मिरच्या देखील घातल्या होत्या, दोन आलं घातलं होतं. तर रोज रोज कांद्या खोबऱ्याचं वाटणाचं म्हणजे भाज्या खाऊन कंटाळा आला असेल ना, तर तुम्ही हा चना मसाला नक्की ट्राय करा, अतिशय सुंदर याची ग्रेव्ही होते. तर आता हे वाटण तयार करायचं आहे. तर तुम्ही कांदा टोमॅटो वेगळं वेगळं जरी वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण अशा प्रकारे वाटलं तरीसुद्धा चालेल. अतिशय पटकन आपला स्वयंपाक देखील होतो. तर तुमच्या घरामध्ये कोणी पाहुणे येणार असेल, उन्हाळ्यामध्ये भाज्या पटकन मिळत नाही, तर तुम्ही हा चना मसाला बनवू शकता, अतिशय सुंदर होतो. तर आता आपले हे चणे देखील शिजून तयार आहेत, तुम्हाला दाखवते. अतिशय मौसूद शिजलेत, मस्त असं आता शिजून तयार आहेत. पटकन आपण चना मसाला बनवायला घेऊया. तर इथं मोठ्या कढाईमध्ये तीन चमचे तेल गरम केले, त्यानंतर यामध्ये जिरं घातले आणि जे आपण खडे मसाले काढून ठेवले होते ना, ते खडे मसाले यामध्ये घालायचे.
आता हे छान असे खमंग तेलामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे काय होतं ना, अतिशय छान याचा सुगंध येतो खड्या मसाल्यांचा. त्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं कांदा टोमॅटोचं ते याच्यामध्ये घालायचं. तर इथं लक्ष असावं, कारण आपण जे वाटण आहे ते सगळं कच्चं वाटून घेतलं आहे, त्यामुळे याला परतायला जरासा वेळ लागतो. आता हे छान असं परतलेलं आहे. इथं आपण रंगासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि थोडासा चना मसाला आणि घरगुती लाल तिखट घेतले आणि थोडीशी कस्तुरी मेथी घातली. कस्तुरी मेथी घातल्यामुळे ना या ग्रेव्हीला अतिशय छान असा रिच टेस्ट येते, त्यामुळे थोडीशी का होईना कस्तुरी मेथी यामध्ये घाला. आता याला छान असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही छान होते. तर तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असेल ना, तर तुम्ही पुरी भाजीचा बेत करणार असाल तर हा चना मसाला आवर्जून करा. येणाऱ्या पाहुण्यांना खरंच खूप आवडेल अशी भाजी आहे ही. मस्त असं त्याला तेल सुटलेले आणि ह्या मसाल्याचा छान असा घमघमाट सुटलेला आहे. थोडंसं झाकण ठेवलं म्हणजे व्यवस्थित या मसाल्यांना वाफ सुटते आणि आपला तेल देखील या मसाल्यांवर असं मस्त वरती येतं. हे बघा, अतिशय सुंदर असा आपला मसाला परतून तयार आहे. तर छान असा आपला मसाला परतून तयार आहे. आता यामध्ये आपल्याला छान शिजवून घेतलेले चणे घालायचे. आता थोडेसे चणे मी ठेवलेले आहेत, याचं कारण असं छान भाजी मिळून यावी आणि भाजीला आणखी छान टेस्ट यावी, यामुळे हे चणे जे थोडेसे मॅश करायचे किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी थोडेसे फिरवून घेतले ना तरीसुद्धा चालेल, पण मी चमच्यानेच कुकरमध्ये मॅश केले होते थोडेसे. हे बघा, अशा पद्धतीने यानं काय होतं ना, भाजी आपली छान अशी मिळून येते आणि शिवाय टेस्टसुद्धा छान वाढते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे भाजीचं पाणी आणि भाजी अशी वेगळी होत नाही. तर यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे मी, कारण चणा मसाला आहे आणि आपण यामध्ये जे चणे मॅश करून घातल्यामुळे भाजी अतिशय दाटसर होते, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं, का तर आणखी आपल्याला ह्याला व्यवस्थित असं शिजवून देखील घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी दाटसर याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यावरती मी झाकण ठेवून चांगलं सात ते आठ मिनिटासाठी मध्यम गॅसवर याला व्यवस्थित असं शिजवून घेणार आहे. हे बघा, मस्त असं झाकण उघडलं की याचा घमघमाट सुटलेला आहे.
हे बघा, अतिशय छान असं आपला चना मसाला बनवून तयार झाला आहे. त्यानंतर याच्यावर थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आणि अतिशय थोडासा गरम मसाला घालायचा. भरपूर सारी याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपला चना मसाला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमचा एक लाईक मला दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी प्रोत्साहन देतो, त्यामुळे नक्की नक्की लाईक करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत.